रामकृष्ण हरी. दररोज आपण श्री सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय 9 राजविद्या राजगुह्य योग आजपर्यंत 7 ओव्या आपण पाहिलेला आहे. जसं माझ्या बुद्धीला झेपलं त्याच प्रकारे थोडंसं चिंतन करत आहोत. तर आज आपण आठव्या ओवी, ओवी क्रमांक 8वी आणि या ओवीचा आपण त्या ठिकाणी थोडंसं चिंतन करू. चला तर मग, वाचून या माझे बोलती योग्य ते, सर्वज्ञ भवादृश्य श्रोते, काय धड्यावरी सारस्वते पडो सिकिजे. काय शिकवू या श्रोतेगणांना, काय ज्ञान देऊ? मी एक लहान आहे, मी पामर आहे, माझी योग्यता सुद्धा नाही या श्रोतेगणांना शिकवायची, काय ज्ञान शिकू? आणि माझी या श्रोतेगणांना काहीतरी उपदेश करावं इतकं मोठा अधिकार नाहीये, असं ज्ञानेश्वर महाराज बोलायला लागलेले आहेत. आणि त्या ठिकाणी दृष्टांत दिलेले आहेत. जसं सरस्वतीच्या पुत्राला ज्ञान शिकवल्यासारखं होऊ लागले म्हण, जसं माशाच्या पिल्ल्याला पोहाय शिकवायचं म्हटल्यावर किती अवघड आहे, असं ज्ञानेश्वर महाराज आम्हाला बोलत आहे. त्या श्रोतेगणांना काय शिकवू मी, काय बोलू? इतकं प्रेम त्या ठिकाणी या श्रोतेगणांचा आहे, इतकं अधिकार आहे. मी अधिकारी नाहीये, मी ज्ञानी नाहीये, मी पामर आहे, असं आतापर्यंतच्या ओव्यावर ज्ञानेश्वर महाराज श्रोतेगणांनाच उद्देशून बोलत आहेत. राम कृष्ण हरे. उद्या त्या ठिकाणी 9व्या ओवीमध्ये काय आहे ते पाहू.